सभा घ्यायला पाहिजे आणि तुम्ही सगळ्यांनी आता ग्रामसभा घेण्यासाठी आपल्याला प्रयत्न करावा लागेल, कारण ग्रामसभेत तो ठराव झाला पाहिजे. ग्रामसभा ही म्हणजे मंत्रालय, गावचं मंत्रालय काय आहे? ग्रामपंचायत. आणि त्या ग्रामपंचायतीचा म्हणून त्याला सचिवालय हे नाव दिले. काय नाव दिलेलं आहे? या सचिवालयाचा कारभार हा जनतेचा हिताच्या दृष्टीनं झाला पाहिजे. या सचिवालयाचा कारभार जनतेला विचारून झाला पाहिजे. या सचिवालयातले निर्णय जनतेला विचारात घेऊन करायला पाहिजेत. या सचिवालयाचा कारभार लोकांच्या हिताचा, मग त्या महिला असतील, पुरुष असतील, अपंग असतील, दिव्यांग असतील, वयोवृद्ध स्त्रिया असतील, विधवा असतील, परित्यक्ते असतील, एकल असतील, जे पिचलेले, दबलेले, वंचित घटक असतील, या सगळ्यांचा विचार करून ते व्हायला पाहिजे. यासाठी आता आपल्याला ST वाचवा आणि त्यासाठी ठरावासाठी आपल्याला त्या गोष्टी करायच्या. दुसरं, आपण सामाजिक सलोखा सभा म्हणजे काय आहे, तर सगळ्यांनी जसं संत बसवण्णांच्या अनुभव मंटपामध्ये, संत बसवण्णांच्या शरण चळवळीमध्ये वेगवेगळ्या जाती धर्मातले शिष्य झाले किंवा त्यांचे ती चळवळ पुढे घेऊन जाणारे कार्यकर्ते म्हणा किंवा शरण म्हणा, हे तयार झाले. तसेच वारकरी परंपरेमध्ये सगळ्या जाती धर्मातले संत झाले. हे गुण्या गोविंदानं गेले अनेक वर्ष पंढरीला, विठ्ठलाला आणि रुक्मिणीला भेटायला जातात. ही वाळवंटातली समतावादी परंपरा आहे आणि या परंपरेचा जागर व्हायला पाहिजे. या परंपरेचा विचार करून आपल्याला, मग ही परंपरा पुढे कशी आलेली आहे? शिवरायांच्या सबंध आयुष्यामध्ये ती कशी समतावादी राहिलेली आहे, म्हणून शिवरायांनी रयतेचं राज्य का म्हटलेलं आहे. संभाजीराजांनी सुद्धा शाक्तपंथ घेऊन या राज्यामध्ये अनेक म्हणजे संस्कृत शिकले, अनेक भाषा शिकले आणि लोकांच्या हिताच्या काही गोष्टी मांडल्या. त्याच पद्धतीनं आपल्या ताराराणी लढल्या, अहिल्याबाई होळकर लढल्या. म्हणजे स्त्रीनं इथल्या काही प्रस्थापित व्यवस्थेनं, वैदिक व्यवस्थेनं स्त्रीनं शिकता कामा नये, कुणब्यानं शिकता कामा नये. एकाने तर आत्मीय तर मोठे नेते आहेत ते, मोठे म्हणजे स्वातंत्र्य लढ्यातले, त्यांनी भाषण केलं आत्मीला की संसदेत जाऊन काय कुणब्यानं तांब्या तोळ्यानं काय नांगर हाकायचं आहे, असं भाषण केलं. आणि त्याच वेळी शाहू महाराजांनी सांगितलं, नाही, कुणबांनी, कुरवाड्यानं, राबणाऱ्या, कष्ट करणाऱ्या दलितांनी, सगळ्यांनी जायला पाहिजे. हा जो समतेचा धागा आहे, ही म्हणजे चळवळ. आपला प्रश्न आहे, आपण प्रश्नापुरतं एकत्र येणार, प्रश्न झाला की संपला, हे जर डोक्यात असेल तर हे चुकीचं. आपल्यासारख्याच वेदना आणखी काही लोकांना आहेत, त्या वेदनांच्यासाठी आपल्याला जसं दूध उत्पादक लोकांना न्याय मिळाला पाहिजे आणि तो न्याय मिळालेला आहे. मी सांगतो की फौजदारी होणार, रक्कम वसूल होणार हे मी पहिल्या सभेपासून तुम्हाला सांगायचं. ह्याच्या पुढच्या अनेक गोष्टी घडणार आणि ह्या केल्याशिवाय आपण गप्प बसणार नाही. त्याच पद्धतीने जसं दूध डेअरीचं महत्वाचं आहे, तो लढा आपल्याला घ्यायचाच आहे. त्या दृष्टीनं गावातल्याही प्रश्नाकडे आता तुम्ही सगळ्यांनी लक्ष द्यायला. ह्याचा अर्थ आपण काय राजकारण करतोय का? आम्हाला आता कळालेलं आहे, आम्हाला संविधानातल्या काही मूल्यांची जाणीव झालेली आहे. झाली आहे ना बन्ने साहेब, सागर भाऊ झाले ना, गणेश भाऊ?
झालं की.
नक्की?
100%.
एखादं मूल्य सांगा लढ्याचं, सांगा ना, म्हणजे हा हा मुद्दा कळाला आणि हा संविधानाला जोडलेला आहे असा एखादा मुद्दा सांगा. हक्काला जोडलेला मुद्दा असा एखादा सांगा. तो म्हणजे आता ही चर्चा होत्या, संग्राम सावंतांपेक्षाही तुम्ही लढाई चांगली केली पाहिजे, तुम्ही नेते.